पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. आघाडी म्हणजे दहा तोंडाचा रावण असल्याची टीका शिवसेना प्रवक्ता किरण सोनावणे यांनी केली आहे. महायुतीवर बोलणाऱ्या महाविकास आघाडीला किरण सोनावणे यांनी महायुती ही एक संघ आहे, त्याचे एकमेव नेते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी. दुसरीकडे महाविकास आघाडी म्हणजे बारभाई कारस्थान दिसतंय. ऐनकेन प्रकारे सत्ता मिळवण्यासाठी एकत्र आलेली भामटेची टोळी असल्याची टीका केली आहे. तर महाविकास आघाडी म्हणजे दहा तोंडी रावण आहे. त्यांच्या त्यांच्यात नेत्याविषयी आणि देशाच्या विकास कार्यक्रमाबाबतही कुठलीही एकवाक्यता नाही. लोकसभा निवडणुकीनंतरही महाविकास आघाडी महाभकास आघाडी झाल्याशिवाय राहणार नसल्याचं सोनावणे यांनी सांगितलंय.
महायुतीवर टीका करणाऱ्यांना मी सांगू इच्छितो की महायुतीचे एकमात्र नेते आहेत नरेंद्र मोदी. दुसरीकडे महाविकास आघाडीकडे जर पाहिलं तर महाविकास आघाडी म्हणजे बारभाईचं कारस्थान वाटतं. एन केन प्रकारे सत्ता मिळवण्यासाठी एकत्रित आलेली भामट्यांची टोळी म्हटलं तर गैर ठरू नये. दुसऱ्या शब्दात जर सांगायचं म्हटलं तर महाविकास आघाडी म्हणजे दहा तोंडाचा रावण आहे, ज्यांच्यामध्ये देशाच्या विकासाच्या संदर्भातली एकवाक्यता नाही कार्यक्रमात आणि त्यांच्या नेत्याविषयी सुद्धा एकवाक्यता नाही आहे. लोकसभा निवडणुकीच्या नंतर ही महाविकास आघाडी महाभकास आघाडी झाल्याशिवाय राहणार नाही.